नमस्कार, Pradeep Talekar and family या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी तुम्हाला आज ना गुलगुले दाखवणार आहे गव्हाच्या पिठापासून. चला मग त्याचं साहित्य दाखवते. गव्हाचे ना गुलगुले करणार आहे, त्याचं साहित्य दाखवते. हे बघा, एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, वेलची आणि जायफळची पावडर आहे आणि मी हे गूळ ना गुळाचं पाणी करून घेतलेलं आहे आणि खायचा सोडा आहे, बडीशेप आहे आणि खसखस घेतलेलं आहे. हे बघा, गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी जायफळ आणि वेलचीची पावडर टाकते. हे बघा, हे बडीशेप टाकते, खसखस आहे तो टाकते मी. आता ना मी खायचा सोडा टाकते. हे बघा, खायचा सोडा टाकला मी. आता हे गुळाचं पाणी ना ते मी आता हे गाळून घेते याच्यामध्ये आणि जेवढं लागणार आहे तेवढंच घेणार आहे मी, कारण ना हे गुळामध्ये कचरा असतो म्हणून पाणी गाळून घ्यायचं. हे बघा, आता जेवढं लागेल ना तेवढंच मी पाणी घेणार आहे. ते बघा, तेल गरम करायला ठेवलं आहे मी आणि हे बघा, हे पीठ ना मी तयार करून घेते आणि चांगले एक जीव व्हायला पाहिजे. हे बघा, असं पीठ करून घ्यायचं गुलगुल्यांना आणि छान लागतात. तुम्ही घरी बनवून बघा, मस्त लागतात. आणि आपल्या घरीच असतो हे सामान, आपल्याला कुठे एवढं बाजारातून लगेच आणायचं आहे. घरी आपलं सामान गव्हाचं पीठ चपातीसाठी असतोच आपल्या घरी. अशी बनवायची आणि आपल्या मुलांना द्यायचं नाश्त्याला संध्याकाळी चार वाजता. हे बघा, आता मी हातानेच घालते. हे बघा, असे गोल गोल घालायचे आणि हे ना एका साईडने शेकले ना नंतर ते आपणच परतणार. तेव्हा कसे परततात आणि छोटे छोटे घालायचे मस्तपैकी. हे बघा, असे छोटे छोटे घालायचे. हे बघा, किती मस्त फुगलेले आहेत गुलगुले. आणि ना मंद आचेवरच आपण ना तळून घ्यायची. पहिला तेल गरम करून घ्यायचा आणि नंतर मग मंद आचेवर तळून घ्यायची. बघा किती छान झाले गुलगुले. हे बघा किती मस्त झाले आहेत बघा. आणि कलर पण बघा किती छान आलेला आहे. आणि हा असा कलर का आला तर गूळ घातलेला ना म्हणून. तुम्ही साखरेचे घातले ना तर मग पिवळसर कलर राहील. मी गुळामध्ये बनवलेले आहेत म्हणून असं आहे. बघा किती छान झाले. असे मी सगळे करून घेते आता. हे बघा, एवढे गुलगुले झाले आणि आता गरम आहेत. बघा किती मस्त आहेत.
मग किती छान गुलगुले आहेत, गरम आहेत जास्त. एक वाटी पीठ घेतलेलं होतं मी, बघा त्याच्यामध्ये एवढे गुलगुले झाले. हे बघा गुलगुले तयार झाले आहेत. आवडले जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि अशा पद्धतीत तुम्ही घरी बनवून बघा, एक नंबर होतात.
आणि सबस्क्राईब करा.
चला मग बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.